नमस्कार मित्रांनो, आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये अपंग प्रमाणपत्रासाठी फॉर्म कसा भरायचा ते बघितला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की भरलेला फॉर्म आपण कसा डाउनलोड करायचा, त्याचप्रमाणे भरलेले जो फॉर्म आहे त्याची प्रिंटआउट घ्यायची आहे आणि आपल्याला ती आपल्या जवळच्या जे सरकारी हॉस्पिटल आहे तिथं घेऊन जायचं आहे आणि आपल्या त्या पेशंटला ते चेकअप करतील आणि मग आपल्याला अपंग सर्टिफिकेट किंवा अपंग U D I D card जे आहे ते मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की अपंग फॉर्म सर्टिफिकेट जो आपण फॉर्म भरलेला आहे तो कसा डाउनलोड करायचा आणि त्याचबरोबर रिसिप्ट कशी डाउनलोड करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला बघूयात. तर यासाठी पहिल्यांदा तुम्हाला गुगलवर यू डी आय डी असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर खाली येऊन आपल्याला पहिल्यांदा जे दिसेल Swavlamban card U D I D, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपली वेबसाईट ओपन होईल. तर यासाठी आपल्याला भरलेला फॉर्म डाउनलोड करण्यासाठी प्रथम आपल्याला लॉग इन करावं लागेल. तर लॉग इन केल्यानंतर आपण आपण भरलेला जो अर्ज आहे किंवा फॉर्म आहे तो आपण डाउनलोड करू शकतो. त्याचबरोबर रिसिप्टसुद्धा आपण डाउनलोड करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपल्या अकाउंटवर जाण्यासाठी लॉग इन करावं लागेल. तुम्हाला वरती टॉपला लॉग इन हा ऑप्शन दिसेल, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या तिथे क्लिक केल्यानंतर आपण भरलेला जो फॉर्म असतो आणि ज्यावेळेला आपल्याला ट्रॅक करण्यासाठी नंबर मिळालेला असतो तो नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. तो नंबर टाकायचा आहे, त्याचबरोबर डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे आणि खाली कॅप्चा ॲड करून लॉग इन करायचा आहे. तर ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरता आणि सबमिट करता त्यावेळी तुम्हाला एक नंबर मिळतो, तो नंबर इथं टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि अपंग व्यक्तीचा जन्मतारीख टाकायची आहे आणि कॅप्चा टाकून आपल्याला इथं खालच्या बाजूला लॉग इन हा ऑप्शन दिसेल, त्या तिथं आपल्याला जे आहे ते लॉग इन करून घ्यायचं आहे. या इथं लॉग इन केल्यानंतर तुमच्या तुम्ही अकाउंटवर जाल, तर त्या तिथं तुम्ही अकाउंटवर गेल्यानंतर जे आहे अकाउंटवर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तिथे तुम्हाला ज्या पेशंटनं आपण फॉर्म भरला तिथं वरती तुम्हाला टॉपला नाव दिसेल आणि माय अकाउंटवर क्लिक केलं की तुमचं अकाउंट जे आहे ते दिसेल. स्क्रोल करून आपल्याला खाली यायचं आहे आणि इथं बघू शकता आपल्याला ज्या व्यक्तीचा आपण फॉर्म भरलेला आहे त्या व्यक्तीचा इथं आपल्याला फॉर्म दिसेल. बघू शकता इथं वर फोटो दिसतोय, फोटोच्या खाली सर्व माहिती आपण जी फॉर्म भरताना भरली होती ती दिसेल. इथून तुम्ही डाउनलोड ॲप्लिकेशन करू शकता आणि डाउनलोड रिसिप्ट करू शकता. तर बघू शकता या इथं दोन ऑप्शन आहेत वरच्या बाजूला, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. खाली स्क्रोल केले की आपण जे फॉर्म भरताना माहिती भरली होती ती सगळी माहिती तुम्हाला या इथं दिसेल. तर आपण आता वरती जाऊन जे आहे ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. यासाठी तुम्हाला डाउनलोड ॲप्लिकेशन या टॅबवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पी डी एफमध्ये फाईल डाउनलोड झालेली दिसेल. ती ओपन करून सर्व काही व्यवस्थित आहे का चेक करून घ्यायचे आहे आणि ही हार्ड कॉपी घेऊन तुम्हाला तुमच्या जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तिथं जिल्हा शल्यचिकित्सक या अधिकाऱ्याकडून पेशंटची तपासणी होईल. मग तुम्हाला अपंग सर्टिफिकेट किंवा अपंग I D card जे आहे ते मिळून जाईल. तर हे आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. आपला ही हार्ड कॉपी जी आहे याची प्रिंटआउट घेऊन आपल्याला जिल्हाच्या तुमच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. त्याचबरोबर आपण रिसिप्टसुद्धा डाउनलोड करू शकतो. ही सुद्धा आपण डाउनलोड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला रिसिप्ट दिसेल. ती सगळी आपण ही प्रिंटआउट काढून जे आहे ते घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक तर कराच आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर प्लीज तुमचा सपोर्ट राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, नुसताच व्हिडिओ बघून जाऊ नका. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला खूप मोठी शक्ती जी आहे ती देतं. तेव्हा पुन्हा भेट अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.